सातपूर छत्रपती शिवाजीनगर येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कम्युनिटी हॉलमध्ये आज परिसरातील सर्व व्यावसायिक व व्यापारी संघटनेच्या वतीने भव्य जनसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी सभागृह नेते दिनकर पाटील, माजी नगरसेवक रवींद्र धिवरे, शहर भाजपा युवा मोर्चाचे सरचिटणीस अमोल पाटील आदीसह व्यावसायिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. या जनसंवाद मेळाव्यात सर्व उपस्थितांच्या वतीने आता काहीही झाले तरी पश्चिम विधानसभा मतदारसंघातून दिनकर पाटील यांनी निवडणूक लढवावी असा आग्रह लावून धरला. तर विविध संघटनांनी तन मन धनापासून दिनकर पाटील यांना आपला पाठिंबा जाहीर केला. यावेळी डॉक्टर असोसिएशनचे डॉक्टर गणेश पठाडे यांनी उपस्थितांना आवाहन केले.
सद्विचार, धार्मिकता, सकाल्पनिक इथं काय होऊ शकतं? ह्या जागेवर मी एका लग्नाला आलो होतो. म्हणजे ही कदाचित तुमची कल्पना असावी की इथं एक मोठा सभागृह होऊ शकतो. ही सकाल्पनिक, ते तुकाराम महाराज गार्डन आपण बघतो, ही एक कल्पना आहे, सकल्पनिक व्यक्तिमत्व. इथं काय होऊ शकतं याची सहज कल्पना करणे आणि सर्वांना त्याचा खूप जास्त फायदा होईल असा विचार करणारे अण्णा आपल्या बरोबर आहेत. एक अशा खूप बारीक गोष्टी आहेत की बारीक लक्ष दिलं तर कळतं. मी मागच्या वेळी एका मीटिंगमध्ये बोललो होतो, सधार्मिक शब्द वापरला मी, खूप धार्मिक. आपण सर्वात जास्त देव कशात बघतो? गाईत, बरोबर ना? मागच्या वेळी कदाचित हे उदाहरण मी दिलं होतं. मी सहज गेलो होतो संध्याकाळी, काही कारण होतं, काहीतरी कामानिमित्त गेलो आणि अण्णा मी तुम्हाला सांगतो खूप थकून आलेले होते. साधारण आठ साडेआठची वेळ होती आणि आठ साडेआठ वाजता घरात आले आणि मी बसलेलो होतो. मला काय वाटलं आता माझं काम पटकन, अण्णांनीच बोलवलं होतं असं असं काम आहे, येऊन जा. मी त्यांच्या बरोबर त्यांच्या पाठीमागं गेलो आणि ते पहिले घुसले कुठं, तर गाईच्या गोठ्याकडं. त्यांच्या तिकडे कॉर्नरला आपले जिथं आपण बसतो अण्णांबरोबर त्या समोर एक गाईचा गोठा आहे, तिथं दहा बारा गाई आहेत आणि त्या गाई अक्षरशः आहे ना, आपण एखादं आई वडील बाळ कसं वाट बघतं किंवा आई वडील बाळाची कशी वाट बघतात, तसे ते देव सगळे त्यांची वाट पाहत होते. अक्षरशः सगळ्या मान वर करून मग अण्णांनी त्यांनी ते खाऊ घालण्यासाठीचं काहीतरी खाद्य आणि एक एक गुळाची भेली सगळ्या गायींच्या तोंडात घातली. म्हटलं हे अण्णा रोजच आहे का, हे डेली आहे म्हणे, मी रात्री बाराला घरी येऊ, एकला घरी येऊ, ह्या गायी माझ्या वाट बघत असतात. असा गोपूजक अण्णा आपल्याला भेटतोय.
अशा खूप काही गोष्टी आहेत की सुधर्मी आहे, सुसंस्कारी पूर्ण कुटुंबच. तर हे सर्व आपल्याला मिळतंय हे आपल्याला सर्वांना सांगायचंय. म्हणजे आपल्याला मायक्रो लेवलला काम करावं लागेल. आम्ही डॉक्टर संघटनेच्या वतीने, आमची डॉक्टर संघटनेच्या वतीने आम्ही वेळ पण काढणार आहोत, तन मन धनाने अण्णांबरोबर. आमचा विषय झालाय, आमचे गुरुवर्य डॉक्टर बागुल सर, आमचे गाजरे सर, आमचे बागडे सर, नंतर राकेश पवार सर, भडांगे सर, आम्ही सगळे बसून विचार करत होतो की ह्यावेळी ना चार पाच दिवस सुट्टी मारूनच घ्यायची. पेशंटचे काय बघू, एक आपण ऍडजस्टमेंट करू, एक डॉक्टरला बसवायचं आणि चार पाच दिवस सुट्टी मारून हा प्रोग्राम यावेळी करायचाच. जेवढे नातेवाईक असेल, डॉक्टर मंडळी असेल, तर सगळ्यांना आम्ही तन मन धनाने काय वापरायचं, ताकद वापरून आम्ही अण्णांबद्दल सांगणार. काय सांगायचं तुम्हाला सगळ्यांना माहिती. आपल्याला अण्णांना आमदार करायचंच. आवाज दिनकर अण्णा आगे बढो, दिनकर अण्णा आगे बढो. म्हणजे सकाळी ताजेतवाने पार रात्री अक्षरशः इतकी थकून एवढ्या ठिकाणांचं काम करून आज कुठं होते, आज चारशे किलोमीटर प्रवास केला. अण्णांचा भाऊ जर मला भेटले ना, ते डॉक्टर चारशे किलोमीटर इकडे जाऊन आलो, बारा लग्न होते, बारा लग्न असे असे अटेंड करत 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 इथपर्यंत आलो. त्याच्यानंतर तीन मौती होत्या, तिथपर्यंत गेलो, तिथून इथपर्यंत आलो. भेटणार नाही, शक्य नाही. असे नेते आपल्याला भेटणार नाही, अशक्य. चारशे चारशे किलोमीटर प्रवास केल्यानंतर मी तरी पुढचे दहा दिवस प्रवास करत नाही, अजिबात नाही. चांगल्या गाड्या असूनही आम्ही प्रवास करत नाही. चारशे किलोमीटर प्रवास केल्यानं माणूस थकतो म्हणजे थकतो. आणि एवढं करूनही मला आज ते थोडं पितृप्रेम त्यांचं जागृत करायचं. मला ऍक्च्युली थोडंसं कळवळा आला परवा. ऍक्च्युली एक एम आर आला आणि एम आर गिफ्ट दिला की तुमच्या वडिलांना ही गिफ्ट द्या. तर सॉरी, नशिबात नाही माझ्या. मग मी अमोल दादाला सांगणार की हे गिफ्ट मी तुला देणार आहे आणि तू अण्णांना दे. उद्या इंटरनॅशनल फादर्स डे जे माझ्या नशिबात नाहीये ते अमोल दादांनी अण्णांना द्यावं की तर माझं नशीब होतं पण आता नाही.
मतदारसंघातील जनतेने ठरवले असल्याने भारतीय जनता पार्टीकडून मी पश्चिम विधानसभेची उमेदवारी करणार असल्याचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी यावेळी बोलताना सांगितले.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाची निवडणूक मी लढवावी यासाठी आज व्यापारी संघटनेने सगळ्यांनी मिटिंग घेऊन या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर नाशिकच्या विधानसभा पश्चिम विधानसभा मतदारसंघाची निवडणूक मी इच्छुक आहे आणि त्यांचा सगळ्यांचा पाठिंबा पण आहे. ही संघटना एकमेव अशी आहे की अशी संघटना कुठेही नाही, तर त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांनी आज या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे.
कशा पद्धतीने अं, हे करताय आपण तयारी?
नाही, नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात ज्या पद्धतीने नाशिक लोकसभेची तयारी केली त्याच पद्धतीने आज मी नाशिक लोकसभेची केली, तशीच नाशिक पश्चिम विधानसभेची तयारी करतो.
आपण भाजपकडून तिकीट मागणार?
मी भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीकडूनच उमेदवारी मागणार.
या ठिकाणी मला आभाराची जबाबदारी दिलेली आहे.
स्टँडिंग आमदार असताना मग तिकडेच कसं असतं?
खरं तर आभार आपल्या माणसांची कधीच.
पक्ष ठरविला आता तो. मी इच्छुक आहे, मी काम सुरू केलं आहे.
वरिष्ठांची काही चर्चा?
नाही, इच्छुक म्हणून काम करण्याला कोणालाच अडचण नसते. मी माझी मी त्या इच्छुक आहे, मी काम सुरू केलेलं आहे.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून दिनकर पाटील यांच्या निवडणुकीला पाठिंबा देण्यासाठी परिसरातील भाजी विक्रेत्यांपासून ते सर्वच व्यावसायिक, डॉक्टर असोसिएशन अशा विविध क्षेत्रातील नागरिक, महिला प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.